बदल घडतोय, महाराष्ट्र बदलतोय. पाहत रहा MAHARASHTRA चोवीस तास.
महाविद्यालयाच्या गेटमधून बाहेर न पडता चक्क महाविद्यालयाच्या आवारात लावलेल्या झाडावर चढून पाठीमागच्या बाजूने रोडवरती उतरताना विद्यार्थी दिसून येत आहेत. अशातच एखाद्या विद्यार्थ्याचा तोल जाऊन अपघात होऊ शकतो. शाळेच्या आवारात लावलेल्या झाडाची फांदी थेट रोडवरती आलेली असून त्या फांदीच्या सहारे आधार घेत बाहेर पडताना दिसत आहेत. बाहेर कसं पडायचं तर हा जीवघेणा शॉर्टकट मुलांनी निवडलेला दिसून येतोय. त्वरित शिक्षकांनी अशा विद्यार्थ्यांवर नजर अंदाज न करता अशा विद्यार्थ्यांना तिथे जाण्यास रोखावे, जेणेकरून कुठलाही अपघात होणार नाही याची खबरदारी घ्यावी.
काय खाते दोघे अजून एक.
महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या MAHARASHTRA चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.